आवाज सुनता हर किसी की, नाही भूला कौन वो. सबसे पहले याद उसकी, फिर सभी दुनिया की हो. सबसे पहले याद उसकी, फिर सभी दुनिया की हो. NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार.
नमस्कार.
मी आणि चिन्मय इकडे आलोय. आज एक विशेष अशी घडणारी घटना आहे. ती काय आहे मी तुम्हाला आता सांगणार आहे. शुक्र आणि शनी एकमेकांच्या जवळ आहेत आणि ते आकाशामध्ये आत्ता एकदम पॉवरफुल दिसत आहेत. त्याच्यानंतर पूर्वेला गुरु आणि चंद्राची युती आहे आणि शुक्र आणि शनी हे जे दोन आत्ता पश्चिमेला जे दिसत आहेत आकाशामध्ये, ते त्यांच्यामधून ISS म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन जाणार आहे आणि त्याचा व्हिडिओ करण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. आता आकाशात कोण कोण दिसतंय ते मी तुम्हाला आता दाखवतो. पूर्व दिशा आहे. गुरु आणि चंद्राची ही आता युती आहे. तसं म्हणलं तर ही अजून उद्या ही युती अजून जास्त चांगली होईल. आता आपण पश्चिमेचं आकाश बघतोय. समोर दिसणारा जो ग्रह आहे हा शुक्र आहे. हा सूर्यापासून दुसरा ग्रह आहे. पहिला सूर्य, त्याच्यानंतर बुध आणि त्याच्यानंतर शुक्र आणि शुक्रानंतर पृथ्वी. तर खूप मोठा ग्रह नाही आहे, पण तरीसुद्धा तो खूप पॉवरफुल असतो दिसतो. कारण त्याच्या वरच्या बाजूला जो दिसतोय तो शनी आहे. हा जो दिसतोय हा शनी आहे. हा शनी आणि हा खालचा आहे हा शुक्र आहे. शुक्र आणि शनी ह्या दोघांचीही युती आहे आणि ह्या दोघांच्या मधून इथून कुठून तरी हे ISS म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन ते जाणार आहे. आणि सॅटेलाइट्स जे असतात नेहमी आकाशामध्ये ते नेहमी उत्तर दक्षिण असे फिरतात. आमच्याकडे आम्ही त्याला चालती चांदणी म्हणतो, कारण त्याचा प्रकाश अतिशय मंद असतो, म्हणजे लुकलुकत नाहीत, ते ग्रहासारखे दिसतात. जसे तारे लुकलुकतात आणि ग्रह लुकलुकत नाहीत तसे असे स्टेडी ते जातात आणि एका विशिष्ट पॉइंटला गेल्यानंतर ते दिसेनासे होतात. तर ह्याचं कारण असं आहे की ते पृथ्वीच्या सावलीत जातात आणि त्याच्यामुळे ती दिसत नाही. इकडे ही जी दिसतीये ही ISS आहे, स्काय लॅब आहे आणि ती आता शुक्राच्या अगदी जवळून चालली. वाव, सुंदर.
तर आता ती हळूहळू डीम झाली. Bye bye. तर मंडळी, आपले वृंदावन पेजचे फॉलोअर मंदार मोडक ह्यांनी मेसेज ठेवला होता वृंदावनच्या पेजवरती आणि त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना, आम्हाला हे एन्जॉय करता आलं आणि तुमच्यापर्यंत हे सगळं घटना पोचवता आली. धन्यवाद मंदारजी. आजचं आकाश खरंच खूप विशेष आहे. आज आकाशामध्ये शुक्र, शनी, मागे वरती गुरु दिसतोय, चंद्र आणि आत्ता मंगळ उगवतोय. तर आणि आज आपल्याला एक विशेष घटना बघायला मिळाली. आपल्यापासून एवढ्या लांब असणारे हे जे ग्रह तारे आहेत, आपल्यापासून एवढी लांब कुठेतरी ती ISS फिरतीये आणि आज आपल्याला नेरळमधून, वृंदावनमधून ही एक वेगळी घटना बघायला मिळाली. खूप विशेष वाटतं या घटनेचा. आनंद गगनात मावेनासं झालं असं म्हणलं तरी चालेल. <laughs>